तुम्हा सगळ्यांना ताजमहल तर माहीतच असेल, पण जगातील सात आश्चर्यांमध्ये ताजमहल कसा सामील झाला हे माहीत आहे का? शतकांपासून प्रेमाचं प्रतीक असलेला हा ताजमहल शहाजहान यांनी आपली लाडकी पत्नी मुमताज हिच्या मृत्यूनंतर तिच्या स्मरणार्थ बांधला. ताजमहलचं बांधकाम सोळाशे बत्तीस मध्ये सुरू झालं. उस्ताद अहमद लाहोरी हे मुख्य कारागीर असून यांनी ताजमहलचं डिझाईन बनवलं आणि वीस हजार कारागिरांना सोबत घेऊन तब्बल बावीस वर्षानंतर हे बांधकाम पूर्ण झालं. ताजमहलची मुख्य इमारत ही शुद्ध पांढऱ्या संगमरवरी दगडांनी बनलेली आहे. हा दगड राजस्थानमधील मकराना या गावातून आणला होता. तसेच ताजमहलवरती जे बारीक रत्नांचं काम केलेलं आहे ते रत्न श्रीलंका, अफगाणिस्तान, चीन आणि अरब या देशांमधून मागवले होते. ताजमहलचे बेसमेंट बाहेरचा घेराव विशिष्ट अशा लाल दगडांनी बनवला आहे. तो उत्तर प्रदेश आणि पंजाबमधून मागवला होता. तसेच काही शिल्पकार हे इराण, अफगाणिस्तान आणि तुर्कस्तानमधून पण बोलवले होते. याशिवाय समोरचा तलाव, हिरवळीची बाग आणि पक्ष्यांचे आवाज हे सगळं ताजमहलला अजूनच सुंदर बनवतात. ताजमहलची रचना इतकी परिपूर्ण आहे की तो कोणत्याही बाजूने बघितला तरी समान आणि संतुलित दिसतो. ताजमहलला पाहिल्यावर एकच वाक्य आठवतं, असा महल पुन्हा होणे नाही. दोन हजार सात मध्ये स्वित्झर्लंडच्या न्यू सेव्हन वंडर फाउंडेशन या संस्थेने जगभरातील दोनशे पेक्षा जास्त ऐतिहासिक स्थळांना भेट देऊन लोकांचे मतदान घेतले आणि लोकांच्या मतांमुळे ताजमहल हा सात आश्चर्यांमध्ये सामील झाला. तुम्ही कधी ताजमहल पाहिलाय का? मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा.